कोण आलेलं आहे मी तुम्हाला म्हणजे मी कुणाला आणायला चाललेली आहे ते तुम्हाला दाखवते मी. तिकडं बैलगाडी आली म्हणून ती बघा बैलगाडी आली. कुणा कुणाच्या गावाकडे आहे त्या बैलगाड्या तुम्हाला दाखवते. बघा आजकाल बैलगाड्या आहेत का कुठं, पण आमच्या इकडे दिसली का बैलगाडी? अयो अयो मारतोय का?
बाय म्हणजे माझा कॅमेरा काढती म्हणते.
हा तुमचा कॅमेरा काढलाय बघा.
उभा करू का?
हा का हो?
उभा करू का? हा काय
तुम्हाला उशीर नसला होत तर मग करा.
काढ. हो
तुम्हाला आवडतंय का?
आता तो तायडीनं काढलं आवडर आली. हो
तुमच्याकडे मोठा मोबाईल नाही काय?
आई
मग बघा जावा की आपला व्हिडिओ. आता मी मी टाकलं नाही व्हिडिओ, तुम्ही पण दिसणार आता सगळ्यांना.
बर
हां ठीक आहे, जावा, तुम्हाला उशीर होईल बरं का.
काढ काढ.
काढते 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 आणि काळजी घ्या, दमाने जावा. पाऊस बिऊस आहे का तिकडं तुमच्या घरी?
कुठं नाही
नाही का? इकडं कुठे गेलतो मग?
त्या पप्प्या जरा नांगरलं का ट्रॅक्टर आला.
ट्रॅक्टर नांगरायला आलता, मग तुम्ही काय केलं बैल घेऊन?
पहिलं अरे चारली तिथं.
बैल चारायला तिकडे नेलती का?
हा बैल सगळं असते ती माझ्या.
बर बर होय बर बर. या कधीतरी चहा पाण्याला घरी मग.
का आता तू नव्हती का टाकात बोलली
मी कुठं होते काल? घरीच होते की मी
का आज कुठं घरी होती?
घरी. हा तिकडे गेलते, बाप्पाकडे गेलते टपरीवर.
हा हा
हा जावा दमाने.
होय होय. हा हा राजी
डोळ्यात काय गेलं, चिलट गेलं काय माहित बाई. अचानक डोळा झाकला माणसाला वाटण का डोळा मारायला लागले का काय, पण नाही तसं ती काहीतरी चिलट गेल्यामुळं झालं तसं. तर हां तर मी कुणाला आणायला चालले तर ते आजोबा भेटलं होतं मला तिथं, म्हणून ती म्हणते माझं काय फोटो काढते काय, सॉरी फोटोच म्हणलं मी, कॅमेरा काढते काय. त्यांना काय कळतं म्हाताऱ्या माणसाला, है की ना. म्हणून मग सांगितलं त्यांना, येत असत आमच्या इथं पण काहीतरी ते बैल हे घेऊन. तर मी चालले बघा, तर मी चालले तर ती पण आली त्या निम्यात, म्हणून मग त्यांना निम्यातनंच आणलं, कारण मग ती तिथं उतरल्या होत्या त्याच्यामुळं. तर बघा मी कुणाला न्यायला आलते.
हाय.
भीती नाही का वाटली त्यांना तुम्हाला? हां तुझ्या मनात इथे ही पण आडवी आहे का न्यायला?
नाही वाटली. हो ते तरी म्हणलेलं काकांनी सांगितलं असेल मला.
काकाला सांगितलेलं का फोन करून? मग मला नव्हतं सांगितलं यायच्या वेळेस, अचानकच मला तर कळलं.
हां काका म्हणलं छकुली आणि कावी यायला लागली आणि त्यांना आणायचा वाढलेसला.
काकाला फोन केलं, मामाला म्हणलं टपरी उघडली, म्हणलं सांगितलं नाही. मामा म्हणतं सांगितलं म्हणजे तुला एकटीला सांगायचं होतं का? म्हणलं नाही. मग म्हणलं आता तुमची टपरीत येणार मी. मामा म्हणलं ये. मग सगळ्या पाऊस लाबा भरलेलं तरी मम्मीला म्हणलं चल चल चल, म्हणलं जायचंयच. लागले रडायला.
मम्मी काय म्हणली का तुला?
मग म्हणली काय ग तिकडं तुझं काय असतंय तिकडं सारखं सुनमा टुनमा सुनमा टुनमा पर्यंत आलतो.
हं. हं. मग मम्मी रागाला गेली नाही का तुमच्यावर?
रागवली मला तर लय खवळली.
हं. काय म्हणली? खवळली ना? बघ की ब्लॉक लिस्टमध्ये अजून नंबर तिने काढला नाही.
अगं सुमा मी काढायला लागलो आता झाडूच घेतला हातात, म्हणलं राहू दे राहू दे, म्हणलं नाही लावत हात तुझ्या फोनला.
होय जाऊ दे, येईल की नाही आला, आल्यावर तरी गोड बोलन की. जाऊ दे, तुम्हाला तर माहित आहे ना मी कशी आहे. तिच्या मनात आता राग कोणीतरी भरून दिल्यामुळं ती तशी करत असेल मला, आहे की नाही?
हम्म
जाऊ दे, आज ना उद्या एक होतच असं, बहिणी बहिणी आहे, हाय की नाही?
बघ
जाऊ दे, तुम्ही येत जावा काय.
आम्ही जरी म्हणलं सुनमाकडे जायचंय अशी बघती की पुढचा शब्दच तोंडात निघत नाही.
हा ना,
हा मग आता म्हणली काय असतंय ग सुनमा टुनमा सुनमा टुनमा.
कावी तर त्या दिवशी लाईव्हला म्हणत होती की मला यायचंय, मला न्यायला ये. बघा मी जर इतकी माया माया लेकरांची केली नसती तर लेकरं माझ्याकडे आली असती का? जिथं लेकरांचं मन लागतंय, जिथं चांगलं वळण असतं. आता तुम्ही तर बघता माझ्या मुलांना वळण कसं आहे, मग मी कसं काय चुकीचं वळण लावू शकते का तिच्या मुलांना? नाही, किती केलं तर बहिणीची लेकरं आहेत ना ती, आहे की नाही?
मी तर रडायलाच लागले. मग चल की अगं काय होतंय म्हणलं, तू नको बोलू सुन मला, म्हणलं आम्हाला तरी जाऊ दे. मम्मीने असं बघितलं म्हणजे चला तुम्हाला तुला तिथंच सोडते म्हणले, तुला आणतच नाही, नको आणू मी राहते सुनमापाशी.
पण बघा म्हणजे मा माझी पण इच्छा आहे की आपल्या छकुलीने शाळा शिकावी, पण लेकरांची पण इच्छा पाहिजे की कुठंतरी राहायचं, काय करायचं पाहिजे का नाही इच्छा?
हम्म
आता मग आता माझ्यात आता म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला म्हणायचं नाही, पण मी म्हणते की आता तिची चुलती पण तिला म्हणजे लावत असेल जीव, पण फरकच असेल ना काहीतरी. आता ताईने मला फार किती भांडली, किती बोलली तुम्हाला तर माहीत आहे, तरी पण मुलं माझ्याकडे यायचं म्हणतात का? कारण मी माहीत केलेली असेल ना तशी. का चुलती आईचं प्रेम देऊ शकत शकत नाही का? देतेच की. उलट सगळ्यात कसं असतं माहीत का, मावशीपेक्षा आणि दुसऱ्या म्हणजे आईचे नातेवाईकांपेक्षा वडिलांचे नातेवाईक जास्त क्लोज असतात, आहे की नाही? मग सगळ्यांना चुलती महत्त्वाची असते का नाही? मग सगळं चुलती आमची आमचं आमचं असं म्हणतात का नाही? मावशीला कोण म्हणतंय का?
मला तसं नाही, मला मावशी असते मावशी.
मग मी जर तुम्हाला चुकीचं वळण लावत असते, मी चुकीचं तुम्हाला शिकवत असते, तू उलटं बोलायला मला काहीतरी कमेंट्स आलते का छकुल्या
हा बघ ना ती कमेंट आलती.
की छकुली सोनीमुळे छकुली उलटं बोलायला शिकव शिकली आहे की नाही?
हा बघ की मी बोलले असते तर कमेंटला पण नको म्हणलं. नंतर अजून माणसं म्हणतात ही बारकुशी हिला काय करायचं अजून मोठं मोठं चोंबड्या
हां, माणसं म्हणत असतं मोठ्या माणसांना उलटं बोलते, पण आपल्याला काय तसं करायचं नाही.
हम्म
आणि माझी माया अशीच राहील लेकरांवर आणि तिच्यावर पण. हा तिच्या मनात काय आज राग आहे, उद्या येत असते ती. आज दोन दिवस असतात तसं हाय ना. जरी ह्यांना फोन करत असले तर म्हणतच असं ना कुठंतरी सोनी बरी आहे का, लेकरं बरी आहेत का, बास झालं आपल्याला आणखी काय पाहिजे, हाय ना. तर चला आता आपण लय लांब आलोय, आपला आता व्हिडिओ पण लय मोठा झाला असन आणि म्हणजे लय मोठा नसन पण दोन दिवस व्हिडिओ टाकला नव्हता त्याचा एकदाच ही काढून घेते मी, पण बघत जावा हाय ना, तुमचा सपोर्ट राहू द्या. तर चला आता जाऊन आणखी स्वयंपाक करायचा आहे, आता लय काम आहे अजून, तुम्हाला काय सांगायचं आहे आणि काय नाही. तर चला बाय.